नमस्कार आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे जिल्ह्यातील एकमेव स्त्री रुग्णालयात कर्मचारी अभावी आरोग्य व्यवस्था कोलमडली रिक्त जागा तातडीने भरण्याची कर्मचाऱ्यांची मागणी सविस्तर वृत्त जिल्ह्यातील एकमेव सुसज्ज असा जिल्हा स्त्री रुग्णालय मागील वर्षीपासून रुग्णसेवेत दाखल झाला आहे फक्त महिलांसाठी असलेले हे रुग्णालय आता अपुरे कर्मचारीमुळे चर्चेत आले आहे भव्य असा या रुग्णालयात केवळ सतरा नर्सेस व इतर कर्मचारी कार्यरत आहे त्यात कायम फक्त सहा नर्सेस असून बाकी कंत्राटी आहेत वास्तविक अठ्ठेचाळीस रिक्त जागा भरणे आवश्यक असताना सतरा कर्मचाऱ्यांच्या भरोश्यावर रुग्णसेवा सुरू आहे रुग्णांची संख्या फुल होत आहे दररोज पंचवीस महिला रुग्णांची प्रसूती केल्या जात आहे वर्षाला चार हजारपेक्षा जास्त प्रसूती होतात या सतरा महिला नर्सेसवर ताण पडत आहे त्यामुळे येथील आरोग्य व्यवस्था कोलमडली आहे तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांची सुद्धा कमतरता आहे केवळ सहा वैद्यकीय अधिकारी कार्यरत आहेत पंचवीस ते तीस वैद्यकीय अधिकाऱ्यां असणे गरजेचे आहे मात्र त्यांच्या जागा सुद्धा रिक्त आहेत याबाबत आरोग्य विभागाच्या वरिष्ठांना कित्येक वेळा पत्र व्यवहार केला आहे मात्र त्याचा उपयोग झाला नाही आता तातडीने रिक्त जागा भरण्याची मागणी खुद्द येथील स्टाफ नर्स यांनी केली आहे मी श्रीमती विजया उजाडे सहाय्यक अधिसेविका जिल्हाडे बुलढाणा येथे कार्यरत असून माझ्या हॉस्पिटलमध्ये मा दररोज वीस बावीस डिलिव्हरी होतात आणि महिन्याच्या चारशे किंवा त्यापेक्षा जास्त होतो कधी साडेतीनशे कधी चारशे अशा होतात तरी मागच्या वर्षीचा आकडा चार हजार आहे आणि या स्टाफच्या मनाने पाहता कर्मचारी अत्यंत कमी आहेत सतरा सक्षम सहा परमनंट आणि सात याच्यात दिलेले आहेत आपले आय पी एच एस तर एवढ्या याच्यामध्ये भागतच नाही आणि त्यामुळे कर्मचारी पण कर्मचाऱ्यांवर अतिशय ताण येऊन ते आजारी पडत आहेत आणि तरी ता, शासनाने याकडे लक्ष देऊन कर्मचारी वाढवण्याची म्हणजे एवढे दक्षता घ्यावी पंचेचाळीस स्टाफ असायला पाहिजे तर तो म्हणजे त्याच्या अर्धा सुद्धा स्टाफ नाही आहे त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांवर लोड येत आहे असंच वैद्यकीय अधिकारी सुद्धा कमी आहेत आणि कॅज्युअल्टी असायला पाहिजे तिथे ते सीएमओ असायला पाहिजे पण हे कमतरतेमुळे कोणीच शकत नाही पूर्ण लोड हा लेबर आलेला आहे लेबर रूम मध्ये चेकअप होते आणि चेकअप झाल्यानंतर त्या स्टाफला पूर्ण लेबर रूमला घ्या एलएसीएस चा पेशंट प्रिपेअर करा हे पूर्ण त्या लेबर रूमच्या स्टाफ वर अतिशय लोड येत असून ह्या ताणतणावामुळे त्यांना त्यांच्या जीवाला काही धोका झाल्यास उद्या कोण जबाबदार राहणार याला पण आम्ही वारंवार आमची मागणी देत आहे मागणी करत आहे सीएस सरांकडे आणि वरिष्ठांकडे पत्र पाठवत आहे तरीही पूर्तता कमी होत नाही